आपण हे जे करतोय ना, तो आपल्या समोर एक उद्दिष्ट आहे. उद्दिष्ट काय आहे? हम्म. जगाच्या पाठीवरती असंख्य आक्रमण झालेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे. जगामध्ये एकशे सत्याऐंशी राष्ट्र आहेत, त्यापैकी एक नाही, दोन नाही, तीन नाही, शहात्तर राष्ट्रांनी आतापर्यंत आपल्यावरती आक्रमण केली. अरे आत्ता आत्ता एवढ्यात साठ बासष्ट वर्षापूर्वी तर चीन काय, त्या आपल्यावरती आक्रमण केलं. चौतीस डिव्हिजन सैन्य घेऊन, एक डिव्हिजन सैन्य म्हणजे चोवीस हजार सैनिक, प्रत्येक सैनिकाच्या हातात A K forty seven, A K fifty six. आणि काय झालं काय, बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट ला आक्रमण झालं. पुढे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सात दिवसात हिंदुस्थानचे एकोणसाठ हजार सैनिक मारले गेले. हा, ते पाठलाग करतायत आणि आपण हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं. हिंदी चीनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला, ह्याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट कोणची नाही. हिंदू मुस्लिम भाई भाई, असे निखळ शत्रू, वैरी, गनीम, कर्तबगार, त्यांना भाऊ, आणि जे भाऊ आहेत त्यांना वैरी. हिंदूंच्या स्वभावात सर्वात मोठा दोष असेल तर आपला कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, योग्य काय, अयोग्य काय, उपकार काय, मारक काय, हिंदूंना कळत नाही. महामूर्ख प्रजा. हम्म. नवरात्राचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही. काही माता भगिनी स्वाभाविक आहे, त्यांना वाटणं येणं. हा हा पाच वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता दौडीत, त्यांनी स्वतंत्र दुर्गा माता दौड काढायची. हा हा ह्याच्यात नाही यायचं, याचा बट्ट्याबोळ आणि वाटोळ आपल्याला करू द्यायचं नाही ह्या कार्यक्रमाचं. हा सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत, ते करमणूक, मिरवणूक आणि मिळवणूक ह्याच्यासाठी राबवले जात आहेत. आपल्याला तो नाश करू द्यायचा नाही या दुर्गा माता दौडीचा. मी पोलीस अधिकाऱ्यांना सुचवणार आहे, जिल्हा पोलीस प्रमुखांना काय आणि गावच्या पोलीस, हा हा आम्ही जनावर आणि आमच्या पाठीवर हाकत चाललेत गुराखी, असे पोलीस लोक आहेत. आम्हाला पोलिसांनी डोक्याला घातलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी पळलंच पाहिजे. ही दुर्गामाता दौड आहे. चालला चालला लमाणांचा तांडा, एका गावाहुनी दुजा गावाला, असा प्रकार नाहीये.
हा हा पडलंच पाहिजे सगळ्या जमावात.